पूरक कोण. पूरक कोण म्हणजे काय? पूरक कोन म्हणजे दोन कोन असे की ज्यांची बेरीज 90 अंश होते, तर त्या दोन कोनांना पूरक कोन असे म्हणतात. उदाहरणार्थ, जर एक कोन 40 अंश असेल तर त्यांचा पूरक कोन 90 अंश वजा 40 अंश बरोबर 50, म्हणजेच 40 अंश आणि 50 अंश हे एकमेकांचे पूरक कोन आहेत. म्हणजेच 40 अंश आणि 50 अंश यांची बेरीज 90 अंश होते. म्हणून 40 अंश आणि 50 अंश हे दोन जे कोन आहेत ते पूरक कोन आहेत. आपण नेहमी हे लक्षात ठेवले पाहिजे की पूरक कोन हे नेहमी दोन असतात, त्यांची बेरीज 90 अंश असते. ते एकाच कोनात किंवा दोन वेगळ्या कोनांमध्ये असू शकतात. उदाहरणार्थ, कोन ए बरोबर 35 अंश तर त्यांचा पूरक कोन बी बरोबर 90 अंश वजा 35 अंश बरोबर 55 अंश, म्हणजेच 55 अंश अधिक 35 अंश यांची बेरीज 90 अंश येते. म्हणून 35 अंश अधिक 55 अंश बरोबर 90 अंश. तर दोन्ही पूरक कोन आहेत 35 अंश आणि 55 अंश, कारण ह्या दोघांची बेरीज 90 अंश होते. त्यामुळे कोन ए आणि कोन बी हे एकमेकांचे पूरक कोन आहेत हे लक्षात आपण घेतले पाहिजे. Please like, share, comment और सबस्क्राईब.